ब्रेकिंग न्यूज आली आहे. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्थानकाजवळच्या अनधिकृत भंगार गोडाऊनला भीषण आग लागली आहे. सध्या परिसरात एकच गोंधळाचे वातावरण तयार झाले आहे. परिसरामध्ये आग लागल्यानंतर मोठे धुराचे लोंढे पसरले आहेत. यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गोडाऊनमध्ये घनकचरा आणि भंगार असल्याने आगीचा यामुळे भडका उडाला आहे. बोईसरच्या दांडीपाडा येथील अनधिकृत गोडाऊनला ही आग लागली आहे. आगीच्या भक्ष्यस्थानी येऊन संपूर्ण गोडाऊन जळून खाक झाले आहेत. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची आतापर्यंत माहिती समोर आली आहे. तर घटनास्थळी अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश देखील आले आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ही आग अगदी रेल्वे स्थानकापासून जवळच्या भागात लागलेली आहे आणि जवळच रेल्वे लाईन देखील असल्याने या ठिकाणी जवळच्या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये थोडं भीतीचं वातावरण पसरलं आहे.